goodreading चॅनल सहर्ष सादर करत आहे शहामुनी कवी विरचित marathi granth सिद्धांतबोध. मागील भागात आपण सिद्धांतबोध ग्रंथाची योग्यता, शहामुनींचं कुलवृत्त, त्यांच्याबद्दलची माहिती, ग्रंथाबद्दलची थोडक्यात माहिती आणि त्यातील काही ovya चा संदर्भ पाहिला. आता पाहूया अनुक्रमणिकेविषयीचा म्हणजेच इंडेक्सबद्दलचा प्रत्येक अध्यायाची माहिती सांगणारा हा व्हिडिओ. यानंतर पुढील व्हिडिओपासून पन्नास भागांमध्ये पन्नास अध्यायांच्या सेपरेट कथासारा रूपाने आपण थोडक्यात कथा हा granth सिद्धांतबोध मराठीमध्ये समजून घेणार आहोत. हा आपला मराठीतलाच मूळ granth आहे सिद्धांतबोध, जो शहामुनी यांनी रचला. जवळजवळ सव्वा अडीचशे वर्षांपूर्वी हा रचला गेला. अनुक्रमणिका पाहूया. पहिला अध्याय, त्याचं शीर्षक असं आहे जगाची वहिवाट आणि यमाची यातना. दुसरा अध्याय ज्ञान नारदाचा अपमान आणि स्वर्गप्राप्ती निरूपण. तिसरा अध्याय ब्रह्मदेवाविषयी ऋषींचा वाद. चौथा अध्याय ऋषींचा विष्णूविषयी वाद. पाचवा अध्याय अर्जुन गर्व परिहार. सहावा अध्याय बलराम, सत्यभामा आणि गरुड या तिघांचा गर्व परिहार. सातवा अध्याय जालंधरचा मृत्यू आणि विष्णूचा उपहास. आठवा अध्याय श्रीयाळ चांगुणेची कथा. नववा अध्याय श्रीयाळ राजा आणि चांगुणा यांची कथा पुढे चालू. दहावा अध्याय शिवमहिमा आणि ब्रह्मा vishnu महेश यांचे स्त्रियांसह गर्वहरण. अकरावा अध्याय देवांचे पलायन, दिवोदास आणि भस्मसूर charitra. बारावा अध्याय माया विवरण आणि शुकमुनी charitra. तेरावा अध्याय विराट स्वरूप पृथ्वी आणि पाणी यांचे महत्त्व. चौदावा अध्याय अग्नी, वायू आणि आकाश यांचे वर्णन. पंधरावा अध्याय ब्रह्म आणि पंचभूते यांचा निर्णय. सोळावा अध्याय माया आणि ब्रह्म यांचा निर्णय. सतरावा अध्याय महेश्वर भट्टास वरदान आणि देवाचा विस्तार. अठरावा अध्याय देवात श्रेष्ठ कोण आणि पैगंबराची उत्पत्ती. एकोणीसवा अध्याय विश्वरूप अष्टभैरव आणि देवांचा विस्तार. विसावा अध्याय मोक्षाचा निर्णय आणि देवांचा उत्पत्ती संहार. एकविसावा अध्याय प्रपंचाचा निर्णय आणि सृष्टीची उत्पत्ती आणि लय. बावीसावा अध्याय जीव पदार्थांचे कथन. तेविसावा अध्याय देवाधिदेव आणि चंचल अचल आदि कथन. चोवीसावा अध्याय वेदशास्त्र आणि पुराणे यांच्याबद्दल निर्णय. पंचवीसावा अध्याय चार युग आणि अवतार कथा. सव्वीसावा अध्याय दशावतार कथन पुढे चालू. सत्ताविसावा अध्याय दशावतार कथन पुढे चालू. अठ्ठावीसावा अध्याय श्री दत्तात्रेय अवतार कथा. एकोणतीसावा अध्याय श्रीकृष्ण अवतार लीला. तिसावा अध्याय बौद्ध आणि कलंकी अवतार कथा.
एकतीसावा अध्याय गुरु शिष्य संवाद. बत्तीसावा अध्याय माया विद्या यांचे विवरण. तेहतीसावा अध्याय गुरु शिष्य लक्षण. चौतीसावा अध्याय त्रिगुण आणि एकब्रह्म यांचे निरूपण. पस्तीसावा अध्याय संतांची नावं, महिमा आणि सत्य, प्रपंच, अज्ञान आणि भक्तिभाव. छत्तीसावा अध्याय श्रीकृष्ण अर्जुन संवाद. सदोतीसावा अध्याय श्रीकृष्ण अर्जुन संवाद भाग दोन. अडतीसावा अध्याय क्षेत्र क्षेत्रज्ञ, त्रिगुण, क्षर अक्षर यांची ओळख. एकोणचाळीसावा अध्याय दैवी आसुरी संपदा, त्रिगुणांचे प्रकार आणि गीताशास्त्र कथन. चाळीसावा अध्याय ध्रुव आख्यान, लोपामुद्रा आणि सीता संवाद आणि चार पुरुषार्थ. एक्केचाळीसावा अध्याय रावण मंदोदरी संवाद. बेचाळीसावा अध्याय अत्री म अनुसुया संवाद, कमळा चरित्र आणि मदालसेचा बोध. त्रेचाळीसावा अध्याय गोपीचंद चरित्र. चव्वेचाळीसवा अध्याय गोपीचंद्र चरित्र पुढे चालू. पंचेचाळीसावा अध्याय प्रपंच आणि परमार्थ साधना. शेहेचाळीसावा अध्याय धर्माचा उपदेश. सत्तेचाळीसावा अध्याय भीष्म प्रतिज्ञा. अठ्ठेचाळीसावा अध्याय साधना प्राप्तीचे श्रेष्ठत्व. एकोणपन्नासावा अध्याय भानुमती परमबुद्ध संवाद. पन्नासावा अध्याय गुरुमहिमा वर्णन. हा शेवटचा अध्याय पन्नासावा. असे एकूण पन्नास अध्याय पन्नास भागांमध्ये आपण प्रस्तुत करत आहोत. पुढील भागापासून ग्रंथाला क श्री श्री सिद्धांतबोध कथासार या ग्रंथाला, अर्थात सिद्धांतबोध या ग्रंथाच्या कथारूपी साररूपात थोडक्यात सांगितलेल्या कथांना, अध्यायांना आपण सुरुवात करत आहोत. शहामुनी यांनी रचलेल्या या महान अशा श्री सिद्धांतबोध ग्रंथाचे आपण लाभ घ्यावा. यातून आपल्याला ज्ञान, आनंद आणि ऊर्जा नक्कीच प्राप्त होईल अशी आशा आहे. चला तर सगळ्यांना सहर्ष सादर निमंत्रण आहे या यात्रेवर चढण्याचं. मराठीतल्या आणखी एका ग्रंथाला थोडक्यात कथासार रूपाने समजून घेण्यासाठी, त्यातल्या विचारांना, त्यातल्या ज्ञानाला आणि त्यातल्या अनुभवांना अनुभवण्यासाठी पुन्हा एकदा, जो जवळजवळ अडीचशे वर्षांपूर्वीचा ग्रंथ आहे, श्री सिद्धांतबोध ग्रंथ. पाहूया शहामुनीकृत सिद्धांतबोध ग्रंथ कथासार रूपात थोडक्यात पुढील भागापासून. पुढील भागात पहिला अध्याय आपण सादर करत आहोत. तुमचं सर्वांचं goodreading चॅनलवर स्वागतच आहे. पाहूया आता श्री सिद्धांतबोध या ग्रंथाची यात्रा आणि अनुभवूया शहामुनी यांच्यासारख्या marathi sant कवीचं लेखन कर्तृत्व आणि चाखूया मराठीचा आणि आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचा आणि देवांच्या कार्याचा, संतांच्या कार्याचा एक अवीट गोडवा श्री सिद्धांतबोध या ग्रंथरूपाने. धन्यवाद.